जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 16 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा, सध्या निवडणूक आयोग हा खूप चर्चेमध्ये आहे, त्यामुळे त्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजीव कुमार. राजीव कुमार हे सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आजचा प्रश्न क्रमांक 1, UNDP म्हणजेच युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम द्वारा प्रस्तुत लैंगिक असमानता निर्देशांक 2022 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर बघा, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम जो आहे त्यांनी नुकताच लैंगिक असमानता निर्देशांक प्रस्तुत केला आहे आणि त्यामध्ये भारताचा क्रमांक हा पर्याय क्रमांक 2 108वा आहे. 2021 मध्ये भारताचा क्रमांक हा 122वा होता. त्यामध्ये सुधारणा आता झालेली आहे आणि लैंगिक असमानता निर्देशांक 2022 मध्ये भारताचा क्रमांक हा 108वा ठरला आहे. तर हा जो निर्देशांक आहे त्यासाठी 3 आयाम आहेत किंवा त्याला निर्देशक असे सुद्धा म्हणतात. तर प्रजनन स्वास्थ्य, सशक्तीकरण आणि श्रम बाजार हे जे आहेत या निर्देशांकाचे 3 आयाम आहेत. यामध्ये पहिले 3 देश कोणते ठरले आहेत? तर डेन्मार्क, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड हे पहिले 3 क्रमांकाचे देश आहेत. तर शेवटचा देश कोणता ठरला आहे? तर सोमालिया, आफ्रिका खंडातील देश आहे सोमालिया, हा या निर्देशांकामधील शेवटचा देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूया. जागतिक ग्राहक जागृती दिवस केव्हा साजरा करतात? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 15 मार्च. 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक जागृती दिवस हा साजरा करतात. जागतिक ग्राहक जागृती दिवस 2024 ची थीम काय आहे, म्हणजेच थीम म्हणजेच विषय काय आहे? तर fair and responsible AI for consumers हा 2024 या दिवशीचा विषय आहे. तर राष्ट्रीय ग्राहक दिवस कधी साजरा करतात मग? तर राष्ट्रीय ग्राहक जागृती दिवस हा 24 डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 3 बघूया. मोहम्मद मुस्तफा यांची कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पॅलेस्टीन. मोहम्मद मुस्तफा यांची पॅलेस्टीन या देशाचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर बघा, पॅलेस्टीन आणि इस्रायल याचा वाद सध्या चर्चेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. 70व्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा वरिष्ठ गटासाठी महाराष्ट्र संघाचे नेतृत्व कोणाकडे सोपवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अस्लम इनामदार. अस्लम इनामदार यांची 70व्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा वरिष्ठ गटासाठी, बरं का, वरिष्ठ गटासाठी महाराष्ट्र संघाचे नेतृत्व त्यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या अहमदनगर या ठिकाणी 21 मार्चपासून सुरू होणार आहेत. आणि अर्जुन पुरस्कार विजेते शांताराम जाधव हे जे आहेत यांच्याकडे प्रशिक्षण पदाची धुरा ही सोपवण्यात आलेली आहे. सोपान पुणेकर हे जे आहेत यांची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा कनिष्ठ गटासाठी महाराष्ट्र संघाचे नेतृत्व सोपान पुणेकर यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5 बघूया. संस्कृती मंत्रालय व हार्टफुलनेस संस्थेद्वारा वैश्विक आध्यात्मिकता महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये संस्कृती मंत्रालय जे आहे आणि हार्टफुलनेस ही संस्था या दोघांद्वारा वैश्विक आध्यात्मिकता महोत्सव हा तेलंगणा राज्यात सध्या साजरा करण्यात येत आहे. आणि त्याचा विषय काय आहे? तर आत्मिक शांतीतून विश्वशांती, आत्मिक शांतीतून विश्वशांती हा या महोत्सवाचा काय आहे विषय आहे. आत्मिक शांतीतून विश्वशांती हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी, सेबीचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.